नमस्कार मित्रांनो, शेतकरी बांधवांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. शेतकऱ्यांसाठी खुशखबर, शेतकऱ्यांना आता प्रति हेक्टरी वीस हजार रुपये बोनस मिळणार आहे. मग या संदर्भात शासनाचा पुन्हा नवीन नियम जाहीर करण्यात आलेला आहे. त्या संदर्भातला जी आर आलेला आहे. आता शेतकऱ्यांना वीस हजार रुपये हेक्टरी मदत मिळणार आहे. तर काय आहे ही बातमी, तर त्याविषयी सविस्तरपणे माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, या ठिकाणी आपण बघू शकता हा नवीन जी आर आलेला आहे. या जी आरमध्ये काय माहिती दिली आहे, तर किमान आधारभूत किंमत खरेदी योजनेअंतर्गत खरीप पणन हंगाम दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये नोंदणीकृत शेतकऱ्यांना नोंदणीकृत शेतकऱ्यांना धान विक्री केली असो किंवा नसो, धान उत्पादनाकरिता त्यांच्या धान लागवडीखालील जमीन धारणेनुसार प्रति हेक्टरी वीस हजार रुपये याप्रमाणे दोन हेक्टरच्या मर्यादेत प्रोत्साहनपर राशी देण्याबाबत महाराष्ट्र शासन यांचा पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजीचा हा जी आर आहे. मित्रांनो, खरीप पणन हंगाम दोन हजार चोवीस पंचवीससाठी केंद्र शासनाने धानाची आधारभूत किंमत साधारण धानासाठी तेवीसशे रुपये आणि अ ग्रेड धानासाठी तेवीसशे वीस इतके निश्चित केले आहे. चालू पणन हंगामात राज्यात अतिवृष्टी, अवकाळी पाऊस, नैसर्गिक आपत्ती, धान उत्पादनाचा वाढता खर्च इत्यादी कारणास्तव धान उत्पादक शेतकरी अडचणीमध्ये आलेला आहे. पणन हंगाम दोन हजार चोवीस पंचवीस करिता किमान आधारभूत किंमत खरेदी योजनेअंतर्गत प्रोत्साहनपर राशी देण्याबाबत विविध लोकप्रतिनिधी आणि संघटनांनी यांच्याकडून मागण्या प्राप्त झाल्या होत्या. त्यामुळे आता धान उत्पादक शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर राशी देण्याबाबत सहानुभूतीपूर्वक विचार होणे आवश्यक असल्याने विधानमंडळाच्या सन दोन हजार चोवीसच्या हिवाळी अधिवेशनात माननीय मुख्यमंत्री महोदय यांनी खरीप पणन हंगाम दोन हजार चोवीस पंचवीस करिता किमान आधारभूत किंमत खरेदी योजनेअंतर्गत नोंदणीकृत शेतकऱ्यांना मग धान उत्पादनाकरिता प्रति हेक्टरी वीस हजार रुपये याप्रमाणे दोन हेक्टरच्या मर्यादेत प्रोत्साहनपर राशी देण्याची घोषणा केली होती. मग मित्रांनो, या ठिकाणी नोंदणीकृत शेतकऱ्यांनी धान विक्री केलेली असेल किंवा नसेल तरीही हे पैसे देण्यात येणार आहे. मग त्या अनुषंगाने किमान आधारभूत खरेदी योजनेअंतर्गत खरीप पणन हंगाम दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये केंद्र शासनाने मंजूर केलेल्या हमी भावाव्यतिरिक्त योजनेअंतर्गत नोंदणीकृत शेतकऱ्यांना या ठिकाणी धान उत्पादनाकरिता त्यांच्या धान लागवडीखालील जमीन धारणेनुसार प्रति हेक्टरी वीस हजार रुपये याप्रमाणे दोन हेक्टरच्या मर्यादेत प्रोत्साहनपर राशी अदा करण्यास शासनाने मान्यता देण्यात आलेली आहे. सदर रक्कम धान उत्पादक शेतकऱ्यांच्या बँक खात्यात ऑनलाईन पद्धतीने करण्यात येणार आहे. म्हणजे डायरेक्ट डी बी टीने शेतकऱ्यांच्या खात्यात हे पैसे जम जमा होणार आहे. मग मित्रांनो, हे जे आहे ही राशी अतिरिक्त प्रोत्साहन राशी केवळ पणन हंगाम चोवीस पंचवीस मधील खरीप धान पिकवणाऱ्या शेतकऱ्यांसाठीच लागू राहणार आहे.
मग मित्रांनो, पुढील महत्त्वाची सूचना या ठिकाणी दिलेली आहे बघा. खरीप पणन हंगाम दोन हजार चोवीस पंचवीस किमान आधारभूत किंमत प्रोत्साहन राशी द्यायची असल्याने पणन हंगाम यांच्यासाठी जे काय अटी शर्ती आहेत त्या खालीलप्रमाणे या ठिकाणी दिलेल्या आहेत. तर या ठिकाणी आपण बघू शकता, किमान आधारभूत किंमत या खरेदी योजनेअंतर्गत नोंदणीकृत शेतकऱ्यांनी प्रत्यक्ष धान लागवडीची क्षेत्राची ई पीक पाहणी ई भूमी महानोंदणी पोर्टलवर व पाहणीद्वारे खातरजमा, तसेच वन जमीन, देवस्थान जमीन, शेती महामंडळाच्या जमिनी प्रत्यक्षात खरेदी केंद्रावरील ज्या शेतकऱ्यांना ऑनलाईन नोंदणी केल्या घेतल्या आहेत अशा सर्व नोंदणीकृत शेतकऱ्यांना त्यांच्या जमिनीचा सातबारा उतार्यावरील क्षेत्रापैकी प्रत्यक्ष धान पेरणी केलेल्या क्षेत्राची खात्री करून संबंधित शेतकऱ्यांना प्रोत्साहन लाभ अनुदेय राहील. शेतकऱ्यांनी धान खरेदी केले विक्री केलेली असो वा नसो, धान उत्पादनाकरिता प्रति हेक्टरी वीस हजार रुपयाप्रमाणे प्रोत्साहनपर राशी केवळ थेट लाभ हस्तांतरित म्हणजे डी बी टीच्या माध्यमातूनच वाटप करण्यात यावी असे या ठिकाणी सांगितलेलं आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीचे अटी शर्ती ठेवून या ठिकाणी दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये ही राशी अदा करण्यात येणार आहे. त्याच्यासाठी एक हजार आठशे कोटी इतक्या अतिरिक्त खर्चास मान्यतासुद्धा देण्यात आलेली आहे. मग मित्रांनो, अशा पद्धतीने महत्त्वाचा जी आर हा या ठिकाणी निर्गमित करण्यात आलेला आहे. मग सतरा मार्च दोन हजार पंचवीस रोजीच्या बैठकीत घेण्यात आलेल्या निर्णयानुसार हा जी आर निर्गमित केलेला आहे. तुम्हाला हा जी आर बघायचा असेल तर W W Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर बघू शकता किंवा आपल्या टेलिग्राम चॅनलवरती हा जी आर देण्यात आलेला आहे, त्या ठिकाणी तुम्हाला डाउनलोड करता येईल किंवा बघता येईल. तर अशा पद्धतीने महत्त्वाची अपडेट होती. शेतकऱ्यांना आता भावांतर योजनेअंतर्गतही लवकरच मदत जाहीर होणार आहे. तरी मित्रांनो, अशा प्रकारची महत्त्वाची अपडेट होती. आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.